प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी चिन्मय पार्क यशवंत नगर जवळील श्रावस्ती बुद्ध विहार येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. कार्यक्रमाचा आरंभ मान्यवरांच्या शुभहस्ते ध्वजारोहणाने झाला. नंतर मान्यवरांच्या शुभहस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. व्यासपीठावरील मान्यवरांचे स्वागत आणि परिचय संस्थेच्या सचिवांनी उपस्थित त्यांना करून दिला. यावेळी व्यासपीठावर अध्यक्ष म्हणून बुद्ध विहाराचे अध्यक्ष आणि सुप्रसिद्ध उद्योजक सुधीर घोलप होते. याप्रसंगी संभाजी माने, दीपमाला कांबळे, साबळे, च्या कांबळे, एका वाघमारे, चंद्रकांत चौधरी, एस डी हर्षद, शिवाजी वाघमारे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी कोल्हापूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चरित्राचे गाढे अभ्यासक श्री शशिकांत खांडेकर यांचे समग्र आंबेडकर या विषयावर उद्बोधक व्याख्यान झाले.
असे विश्वरत्न प्र प्रज्ञासूर्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचबरोबर ज्यांनी पुण्यासारख्या कर्मठ नगरीमध्ये स्त्रियांच्या शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवून एक नवा आयाम या भारतातील स्त्रियांना दिला असे महात्मा ज्योतिरावजी फुले, त्याचबरोबर त्यांना सहकार्य करणाऱ्या सावित्रीमाता फुले, फातिमा बीबी शेख, तसेच या महाराष्ट्राचं सुराज्य निर्माण करणारे राजर्षी छत्रपती शाहूजी महाराज, त्याचबरोबर कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजीराजे, छत्रपती संभाजीराजे या दोन छत्रपतींना घडवणाऱ्या राजमाता जिजाऊ, तसेच माता अहिल्या, माता भीमाई, माता रमाई, त्याचबरोबर लोकशाहीर साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे, तसेच बळीवंशाच्या काळापासून ज्या ज्या महामानवाने आणि ज्या ज्या महामातांनी बहुजनांच्या प्रबोधनासाठी आणि बहुजनांच्या हितसुखासाठी आपलं सर्वस्व अर्पण केलं आणि एक नवीन विचार आणि एक वैचारिक जनआंदोलन ज्यांनी बहुजनांच्या हितसुखासाठी निर्माण केलं, असे बहुजनांचे सर्व महापुरुष महामाता या सर्वांना विनम्र अभिवादन, पंचांग प्रणाम. आज आपण या ठिकाणी श्रावस्ती विहार सांगली बौद्ध धम्म संस्कार संघ श्रावस्ती विहार सांगली यांच्या वतीनं आपली जी जयंती आहे या जयंतीच्या निमित्तानं आपण या ठिकाणी सगळे जमलेलो आहात. सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचं हार्दिक अभिनंदन करतोय, कारण एवढा सुंदर परिसर, एवढा सुंदर विहार आणि एवढे सुंदर विहारासाठी आपली सर्वांची निर्मिती आणि आपल्या सर्वांचं योगदान एक अतिशय कौतुकास्पद बाब आपल्याला या ठिकाणी सांगलीच्या या विहारामध्ये बघायला मिळाली. एक डिसिप्लिन जे आपण म्हणतो किंवा एक शिस्त जी म्हणतो ते शिस्त या ठिकाणी आपल्याला बघायला मिळाली. अतिशय चांगलं वातावरण, एक सम्यक वातावरणामध्ये आणि सम्यक वैचारिक संकल्पनेमध्ये या ठिकाणी हा कार्यक्रम आपण संपन्न करत आहात. त्याबद्दल संयोजकांचं, सर्व संचालकांचं, या ठिकाणी असणाऱ्या सूत्रसंचालकांचं आणि आपल्या सर्वांचं या ठिकाणी मी हार्दिक असं अभिनंदन करतोय. कारण बऱ्याच ठिकाणी आपण बघतोय नुसत्या गाडीच्या पुंगळ्या काढून गाडी जयंत्या साजऱ्या केल्या जातात. बऱ्याच ठिकाणी नुसतं नाचायचं नाचायचं नुसतं नाचायचं एवढंच केलं जातं, बाकीचं काही केलं जात नाही. एक वैचारिक प्रबोधनाचा वारसा जो काय तो सांगितला जात नाही, किंवा बाबासाहेब नेमकं काय होते, बाबासाहेबांची जीवन प्रणाली काय होती, किंबहुना महापुरुष कोणता विचार घेऊन जगले आणि त्या विचाराचा संकल्प नेमका काय आहे, हे काही न बघता नुसता नाचायचा उद्योग करणारे काही ठिकाणच्या जयंती आपण या ठिकाणी बघतो आहोत.
आजपर्यंत आपण अनेक वेळा जयंत्या साजऱ्या केल्या. आतापर्यंत झालेल्या प्रबोधनातून बहुजन समाजाचं हितसुख किती जोपासलं गेलं, बहुजन समाजाचा ब्रेन किती डेव्हलप झाला आणि बहुजन समाजाचा माणूस जो खरोखर मानवतावादाच्या वाटेवर आलाय का हे बघणं या ठिकाणी फार महत्त्वाची बाब आहे. ते आपण या ठिकाणी करत आहात, ही अत्यंत महत्त्वाची आणि कौतुकास्पद बाब आहे. कारण जयंती साजरी करत असताना केवळ महापुरुषांच्या प्रतिमेला फोटोने हार अर्पण करून चालणार नाही. कारण नुसत्या महापुरुषांच्या प्रतिमेला हार अर्पण करून नुसता नामस्मरणाचा रोग लागेल. नुसतं नामस्मरण म्हणजे नुसतं बाबासाहेब बाबासाहेब बाबासाहेब, नुसतं बुद्ध बुद्ध, नुसतं तोंडानं म्हणून आपल्याला ते होणार नाही. तर त्यांचं कार्यप्रणाली काय होती, त्यांचं कष्ट काय होतं, त्यांनी त्या पोझिशनला पोहोचण्यासाठी काय केलं आणि त्यांचा एकूण जीवनक्रम कसा होता. बाबासाहेब अगदी मी म्हणतो त्याप्रमाणे चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव पासून सहा डिसेंबर छप्पन पर्यंत एकूण पासष्ट वर्षाचं आयुष्य जगले. पण त्या पासष्ट वर्षाच्या आयुष्यामध्ये त्यांनी कशा पद्धतीच्या खस्ता खाल्ल्या बहुजन समाजासाठी किंबहुना नुसत्या महार म्हणत नाही मी, बहुजन समाजासाठी आणि संपूर्ण देशासाठी त्यांनी काय काय कामकाज केलं हे बघणं गरजेचं आहे. आणि त्यांचं जे योगदान आहे ते योगदान आपण तपासणं गरजेचं आहे आणि त्यासाठी आपण या ठिकाणी जमलेला आहात. मी सर्व महापुरुषांना सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतोय. आपण या ठिकाणी बसलेला आहात, सर्वांना मी मानाचा जय भीम करतोय. आपल्याला सर्वांना जय भीम. तर आज आपण या ठिकाणी बाबासाहेबांचं जे श्रम आहे किंवा बाबासाहेबांचे जे कष्ट आहे त्या कष्टाचा आणि बाबासाहेबांच्या व्यक्तिमत्वाचा अभ्यास करण्यासाठी या ठिकाणी थांबलेलो आहोत.
स्टेजच्या खाली उतरून काढा जरासं.
कारण नुसत्या प्रतिमा पूजल्या किंवा नुसत्या प्रतिमा डोक्यावर घेऊन नाचलं म्हणजे जयंती साजरी होणार नाही, तर त्यांचा जीवनक्रम नेमका काय होता ते आपल्याला बघावं लागेल आणि तेथून आपल्याला पुढे जावं लागेल. अठराशे एक्क्याण्णवला ज्यावेळी बाबासाहेबांचा जन्म, भीमरावाचा जन्म महू या ठिकाणी झाला. सुरुवातीचे दोन तीन वर्षे महू या ठिकाणी ज्यावेळा रामजी संकपाळ राहत होते, सुभेदार राहत होते, तिथं पहिलीची पहिली दोन तीन वर्षे त्यांची निघून गेली आणि तिथून पुढचा कालखंड आहे तो तिथून पुढचा कालखंड म्हणजे अठराशे चौऱ्याण्णवला संकपाळ निवृत्त झाले. मी आपल्याला सगळा इतिहास सांगणार आहे, थोडासा आपण पेशन्स सांभाळण्याची गरज आहे. कमीत कमी तासभर आपण कृपया जरा शांततेचं सहकार्य करा. एक जॉब चार्ट, एक बायो चार्ट कसा आहे, बाबासाहेबांची अगदी जन्मातापासून त्या अंतापर्यंत काय पद्धतीने जीवन जगत गेले आणि कोणकोणत्या घटना त्यांच्या घट जीवनामध्ये घडल्या, कोणकोणत्या घटनांनी बाबासाहेबांचे जीवन प्रभावित केलं, कोणकोणते अपमान त्यांना सहन करावे लागले, कोणकोणत्या अवहेलना त्यांना सहन कराव्या लागल्या, या सगळ्या गोष्टींचा वापर मी आपल्याला या ठिकाणी करणार आहे. कारण
या कार्यक्रमासाठी परिसरातील बंधू भगिनींची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या या जयंतीनिमित्त श्रावस्ती बुद्ध विहाराच्या वतीने कवी संमेलन, भीमगीत गायनाचा कार्यक्रम आणि भव्य रक्तदान शिबिराचेही आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी एक वही एक पेन हा अभिनव उपक्रमही राबविण्यात आला.